अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधा म्हणे सुरथासी, मार्कंडे सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, पुढील कथा श्रवण करा. सिंहावलोकने करून पहा मागील अनुसंधान, महासरस्वतीने प्रतिज्ञावचन दूता सांगून आज्ञापिले. ऐकोनी देवीच्या वाक्यासी दूत क्रोधावला मानसी, त्वरे येऊनी शुंभपाशी सांगता जाहला विस्तारे. म्हणे मी देवीपाशी निश्चित तुमचा महिमा वर्णिला बहुत, परी ती तुम्हा नाही मानित युद्धाविण सर्वथा. ऐकोनी दूताचे वचन दैत्यराज क्रोधावला दारुण, सेनापती धूम्रलोचन यासी बोलता जाहला. शुंभ म्हणे धूम्रलोचना घेऊनिया आपली सेना, आणावी ती दुष्ट ललना केशाकर्षणे करुनी. बळे टाका विव्हळ करुनी, तिचा पाठीराखा आलिया कोणी, त्यातेही तत्काल वधावे शस्त्रांनी देव अथवा गंधर्व. इंद्र अग्नी यम कुबेर यक्ष किन्नर विद्याधर पाठीराखा असेल साचार, तरी त्याचाही वध करावा. मेधा म्हणे सुरथा लागून ऐसा शुंभे आज्ञापिला जाण. तेव्हा तो धूम्रलोचन त्वरे करून निघाला. घेऊनी साठ सहस्त्र असुर तो धूम्रलोचन महाक्रूर, हिमवंत पर्वत थोर येता जाहला तयावरी. पालाणोनी सर्व दळ तो पर्वत वेढिला सकळ, तै एकची जाहला हल कल्लोळ देव पाहती अंबरी. गुप्तरूपे तेथे राहून इंद्रादी सर्व देवगण जगदंबेचे कौतुक पूर्ण पाहते झाले ते काळी. देवी सन्मुख धूम्रलोचन येऊनी अट्टहास शब्द करून उच्चस्वरे देवी लागून बोलता जाहला तेदवा. म्हणे हो तू लावण्य राशी, चालावे शुंभ निशुंभापासी, जरी प्रीतीने तू न येसी तरी बळेची नेईन मी. केशाकर्षे कर्षणे करून तू ते ओढूनी नेईन, आपुला स्वामी दाखवीन तुझ लागी सुंदरी. तेव्हा जगदंबा बोले त्याला, दैतेश्वराने धाडिले तुझला, बळवंत दिसतोसी भला, सैन्य घेऊनी आलासी. जरी बळे करुनी नेशील तरी ही स्त्री काय करील, ऐसी चंडिका तये वेळ ऋषी म्हणे बोलली. ऐकोनी चंडिकेच्या बोला धूम्रलोचन तेव्हा धावला, तव देवीने भस्म केला हुंकार मात्रे करुनी. देवीच्या हुंकारे करून भस्म होता धूम्रलोचन, असुर सैन्य कोपायमान होते ते जाहले काळी. साठ सहस्र असुर भयंकर महाक्रूर धावते झाले देवीवर अट्टहासे करुनिया. मारा मारा कोणी म्हणती मेघा ऐसी गर्जना करीती, कोणी वृक्ष पाषाण टाकीती देवीवरी अतिक्रोधे. शस्त्रे टाकीते जाहले बहुत देवीवरी असुर धावत. यावरी चंडिका काय करीत क्रोधे पाहुनी ते काळी. धनुष्या जोडूनी तीव्र शर निवारिला शस्त्र निकर, वृक्ष पाषाण थोर थोर छेदुनिया पाडिले. शक्ती परशु पट्टिशाही खंड विखंड करुनी सर्वही, असुर सैन्य पाडिले पाही भूमीवरी तेधवा.
तव देवी वाहन अतुर्बळी सिंह पिंजारी रोमावळी गर्जना करून निराळी उरलिया ते मारितसे. तेणे कर प्रहारे देख असुर मारिले कित्येक पुच्छ प्रहारे अनेक मारुनी टाकीता जाहला. मुखे आणि वेंगे करून तैसेची अधरे घेतले प्राण नखे करुनी उत्पाटन करिता जाहला असुरांचे. मारुनी तल प्रहारासी छेदिता होय असुर शिरांसी छिन्न भिन्न अवयवांसी करुनी रक्त प्राशितसे. ऐसे सिंहाचे महाबळ क्षया नेले असुर सकळ. हे श्रवण करुनी तत्काळ शुंभ कोपाते पावला. देवीने वधिला धूम्रलोचन केवळ हुंकार मात्रे करुने टाकीले सर्व सैन्य मारून एकही क्षण न लागता. ऐसे शुंभ निशुंभी ऐकून क्रोधे संतप्त जाहले मनी रागे ओष्ठे पुटे चावूनी विचार करीते जाहले. चंडमुंड महाअसुर त्याते आज्ञापी शुंभासुर तुम्ही सैन्य घेऊनी अपार सिद्ध व्हावे आताची. आणि हिमाचळी जाऊन देवीचे करा केशाकर्षण ओढोनी आणावी बांधून मजपाशी येकाळी. जरी युद्धाचे ठाई जाण तुम्हा संशय होईल पूर्ण तरी त्याची ठाई मारून टाकावी ही ममाज्ञा. सर्वांनी शस्त्रास्त्रे करुनी मारुनी टाकावी भवानी. माझा संशय काही मनी धरू नये सर्वथा. करावे सिंहाचे हनन जो असे देवी वाहन तुम्ही सैन्यासहित जाण देवी एकटी ते काय. सिंह पशूचा बडीवार कायसा तुम्हाहुनी थोर तुम्ही देवादिकांसी अनिवार क्षणे सिंह मारावा. देवीसी मारलिया स्पष्ट सिंह बाधिला असता दुष्ट आम्ही तुम्हावरी संतुष्ट होऊ हे जाणा निर्धारे. ती धरिली अथवा मारिली तेथे परे बांधुनी जाणा तिज येथे. आम्ही पाहू अंबिकेते कैसी स्त्री आहे ती. धूम्रलोचन महावीर हुंकारे मारिला जिने सत्वर तिचा देह कैसा दुर्धर पाहू आम्ही कौतुके. श्रोती व्हावे सावधान आता पुढील अध्यायी जाण चंडमुंडाचे हनन तुम्हा सांगेन निर्धारे. श्लोक श्लोकाचा अर्थ येथे वर्णिला यथार्थ श्रवण करिता होय स्वार्थ सर्व पुरुषार्थ साधती. तैसेची भावे पठण करिता सर्व सिद्धी होय तत्वता अंती पावे सायुज्यता यासी संशय नसे पै. हे महासरस्वतीचे आख्यान सुरथा सांगे मेधा ब्राह्मण तीच कथा देवी आपण राममुखे निरूपी. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने षष्ठोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. इति श्री देवी महात्म्ये षष्ठोऽध्यायः.